शहरातील व्यवस्थापनाच्या अक्षम्य दुर्लक्षावर माध्यमांनी सातत्याने प्रकाश टाकल्यानंतर अखेर महापालिका प्रशासन हलले आहे. वाढत्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजी महापालिकेने संबंधित मक्तेदारास तातडीने मुख्यालयात बोलावून बैठक घेतली. बैठकीनंतर मक्तेदारास लेखी नोटीस बजावण्यात आली आहे. आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांनी दिलेल्या माहितीनुसार या नोटीसमध्ये स्पष्ट नमूद करण्यात आले आहे की माध्यमांतून शहरातील कचरा उठावासंबंधित सतत बातम्या प्रसिद्ध होत आहेत. त्यामुळे महापालिकेने केलेल्या कराराचे उल्लंघन होत असून मक्ता रद्द करण्याची कारवाई का करू नये असे कारणे दाखवा नोटीस देण्यात आली आहे. तसेच मक्तेदाराला तातडीने शहरातील कचरा उठावासंबंधी सक्त सूचना देण्यात आल्या आहेत. त्यानुसार कामात लक्षणीय सुधारणा न झाल्यास संबंधित मक्तेदाराचे नाव काळ्या यादीत समाविष्ट करण्यात येईल असा इशाराही महापालिकेने दिला आहे. महापालिकेच्या या हालचालीमुळे कचरा व्यवस्थापनाच्या ढिसाळ कारभाराला चाप बसेल का, याकडे आता शहरवासियांचे लक्ष लागले आहे.